ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत प्रभूंचा सीमित मानवदेहातून विश्वात्मक रुपातला प्रवास. प्रभूंनी आपल्या समक्ष आपल्या परिवारातल्या चार व्यक्तींना प्रथम निजधामाला पाठवून नंतर आपली इहलोकीची यात्रा संपवण्याचे ठरवले होते. जन्ममरणरहित अशा या दिव्य विभूती जगाच्या कल्याणासाठी पृथ्वीवर येतात आणि योग्य अधिकारी व्यक्तीकडे कार्य पुढे चालवण्याची जबाबदारी देऊन आपण आपल्या निजधामाला निघून जातात. हा नेहमीचाच अनुभव आहे. प्रभूंनी एका दिव्य संप्रदायाची स्थापना केली आणि समर्थ पुरुषाच्या हाती ते कार्य देऊन आपला नश्वर देह लोकांच्या दृष्टीआड केला. प्रभूंनी आपला समाधीचा दिवस आधीच ठरवला होता. समाधीपूर्वी सहा महिने आपल्या चार शिष्यांना एकांतात बोलवून सर्व व्यवस्था समजावून सांगितली होती. त्यात बापाचार्य प्रमुख होते. तात्या महाराजांनंतर संस्थांची सर्व जबाबदारी सांभाळत असताना अचानक प्रभूंचा हा निरोप बापाचार्यांना मिळाला होता. कोणाजवळ बोलता येत नव्हते. ते लांब जंगलात जाऊन मोकळेपणाने रडून आपले दुःख हलके करत होते. शके सतराशे सत्याऐंशी म्हणजेच इसवी सन अठराशे पासष्टचा मार्गशीर्ष महिना उजाडला. प्रभूंच्या समाधीचे रहस्य माहीत असणाऱ्या चौघांना अत्यंत उदास झाले होते. प्रभूंच्या प्रकृतीत थोडा फरक पडला. शेवटच्या काळात प्रभू फक्त फळं घेत, त्यातही फक्त अंजीर खात. त्यांच्या पाठीवर एक फोड आला. हा काळफोड आहे रे, असे प्रभू आपल्या शिष्यांना सांगत होते. प्रभू राहत होते तिथेच एक खड्डा करून या चौघांनी समाधीला योग्य बांधकामही केले. दत्तजयंतीनिमित्त बाहेर हजारो लोक जमले होते, पण कोणालाच समाधीची वार्ताही नव्हती. सर्व कारभार बिनबोभाट चालला होता. मुसलमानांच्या ग्यारावीची खरात दशमीला होत असे. पाठीवरचा फोड खूप मोठा झाला होता. तरीही प्रभूंनी दरबार भरवण्याची आज्ञा दिली. प्रभू गादीवर बसल्यानंतर त्यांना काही शारीरिक अस्वस्थता आहे असे कोणालाही कळले नाही. उलट प्रभू नेहमीपेक्षा जास्त आनंदात होते. खैरातीचे काम रात्रभर चालले. सूर्योदय होताच प्रभू आपल्या कुटीत विश्रांतीसाठी गेले.
एकादशीचा पुण्यदिवस प्रभूंनी समाधीसाठी निवडला होता. ठरल्याप्रमाणे यथाविधी चतुर्थाश्रम घेतला आणि समाधीत आसनावर बसले. शिष्यांकडून पूजा घेतली. तात्या महाराजांच्या दोन्ही मुलांना मांडीवर घेतले. त्यांच्याकडून पूजा आरती करवून घेतली. वडील पुत्र मनोहर उर्फ आप्पासाहेबांना आपल्या अंगावरचा दुशाला पांघरला. प्रसादाची माळ गळ्यात घालून मंत्रोपदेश देऊन महाप्रसाद दिला. कनिष्ठ पुत्र खंडेरावाच्याही गळ्यात माळ घालून प्रसाद दिला. नंतर दोघांना घरी पाठवले. सर्व शिष्यांना प्रसाद दिला. आसन स्थिर करून समाधीचा पुढचा भाग चिनून घ्यायला सांगितला. वर एक गवाक्ष फक्त ठेवलं. रामभाऊ लंगोटीला त्यातून पाहत बसायला सांगितलं. संध्याकाळी पाच वाजता मस्तकभेद झाल्यावर तेही दार बंद केलं गेलं. हे सर्व गुप्तपणे चाललं होतं. पौर्णिमेपर्यंत ही बातमी गुप्त ठेवण्यात आली. दत्तजयंतीचा उत्सव झाला. हजारो माणसांच्या पंक्ती उठल्या. त्यानंतर समाधी उघडी केली. प्रभूंचे सगुण रूप जाऊन ती दगडी समाधी पाहून एकच हलकल्लोळ उडाला. सर्व जनसमुदाय शोकाकुल झाला. कित्येकांना वियोग सहन न होऊन डोके आपटून जीव देण्यास ते तयार झाले. बापाचार्यांनी आणि इतर काही शिष्यांनी सर्वांची समजूत काढली. प्रभूंकरता सर्व मोगलाई प्रांत पंधरा दिवस रडत होता. हजारो स्त्री पुरुषास आपले जीवन तृणप्राय वाटू लागले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.